मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावर कोण विराजमान होणार याबाबत राष्ट्रवादी आणि शिंदे यांच्या शिवसेनेत रस्सीखेच निर्माण झाली होती. राष्ट्रवादीचे एकमेव आमदार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शिंदे शिवसेनेचे आमदार आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यात कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावरून चांगलीच अंतर्गत जुंपली होती. तर गेल्या पाच वर्षांपासून कोल्हापूरपासून दुरावलेले उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद द्यावं यासाठी भाजप कार्यकर्त्यांचा आग्रह होता. मात्र पालकमंत्रीपदाच्या या शर्यतीत प्रकाश आबिटकर यांनी बाजी मारली, तर हसन मुश्रीफ यांचा वाशिमला धाडण्यात यांना वाशिमला धाडण्यात आलंय. चंद्रकांत पाटील यांना सांगलीला आणण्यात आलंय. वास्तविक पाहता मुश्रीफ यांना हा धक्का समजला जातो. मात्र विधानसभा निवडणुकीत सहकारात दोस्ताना राहण्याचे संकेत दिल्यानंच हा फटका मुश्रीफ यांना बसल्याचं आता जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघात महायुतीनं बाजी मारल्यानंतर राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी गोकुळमध्ये सत्ता बदलाचे संकेत दिले होते. तर महायुतीमधील वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी या विधानाशी फारकत घेत सहकारात आपण एकत्रच राहणार असल्याचं घोषित केलं. मुश्रीफ यांच्या या विधानानं धनंजय महाडिक यांच्या गोकुळमध्ये सत्तांतराच्या भूमिकेला चपराक बसली होती. सध्या आम्ही गोकुळमध्ये एकत्र राहणार असून पुढील भूमिका पुढच्या निवडणुकीत घेता येईल असं देखील मुश्रीफ यांनी सांगितलं होतं. एकंदरीतच पाहता वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचा दोस्ताना जिल्हा नव्हे तर राज्यभर चर्चेत आहे. हसन मुश्रीफ पालकमंत्री झाल्यास यांचा फायदा तर सतेज पाटील यांना देखील होऊ शकतो असा राजकीय वर्तुळात अंदाज व्यक्त होत होता. महाविकास आघाडी आणि महायुती सरकारच्या कार्यकाळात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदासाठी प्रयत्न केले होते. पण महाविकास आघाडीच्या कार्यकाळात सतेज पाटील यांनी बाजी मारली तर मुश्रीफ यांची इच्छा महायुती सरकारच्या कार्यकाळात पूर्ण झाली, पण ते कागलचेच पालकमंत्री आहेत असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. सहकारातील मुश्रीफ यांचं राजकीय समीकरण पाहता त्यांचं जाळं विस्तारलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मुश्रीफ भाजपला वरचढ ठरू शकतात. जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घेतल्यास नियोजन समितीमध्ये निधी वाटपात मुश्रीफ यांचे निर्णय भाजपासह शिंदेंच्या शिवसेनेला मान्य करावे लागणार. त्यामुळेच त्यांना जिल्ह्याच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात पाठवण्यात आल्याचा देखील अंदाज आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे या विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरातून एकमेव राष्ट्रवादीचे आमदार आहेत. महायुतीच्या आत्तापर्यंतच्या सूत्रानुसार जिल्ह्यात ज्या ज्याच्या जागा जास्त आहेत त्याला पालकमंत्रीपद असं ठरलंय. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेला हे कोल्हापूरचं पालकमंत्रीपद गेलं. कोल्हापूर जिल्ह्याचे मुश्रीफांचे राजकीय प्रस्थ पाहता भाजपला मुश्रीफ यांना कागलमध्येच रोखायचं आहे. पक्ष संघटनेसाठी भाजपची ही मोठी खेळी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप जिल्ह्यातील पक्ष बळकट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांचा दोस्ताना पाहता पालकमंत्रीपदाचा अडथळा भाजपला ठरू शकतो. शिवाय पालकमंत्री म्हणून मुश्रीफ यांना ताकद मिळाली तर शिवसेना आणि भाजपच्या भाजपला देखील त्याचा फटका बसू शकतो. त्यामुळेच मुश्रीफ यांना कोल्हापूरची जबाबदारी नाकारण्यात आल्याचं दिसून आले. सहकार क्षेत्रावर विस्तारलेलं जाळं आणि पालकमंत्रीपद मिळाल्यावर जिल्ह्यात मुश्रीफ जड होतील अशी भीती भाजपला आहे. त्यामुळे मुश्रीफ यांना थेट कोल्हापूरपासून सहाशे तीस किलोमीटरवर पाठवण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.